जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. ही परिस्थिती आहे. तुम्ही मारता ना मला, तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. अरे जर धनगराला तुम्ही मारता, तुमचं आम्ही काही मागत नाही, सरकार कुठली सुविधा देत नाही आणि या रानातनं फिरत असताना तुम्ही त्याला गुरासारखं मारता, पोलीस त्याची दखल घेत नाहीत.
धनगर समाजाने बकऱ्या पाळणे बंद केले तर महाराष्ट्रातील जनतेला कुत्र्याचं मटण खावं लागेल असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी धनगर समाज राज्यभर आंदोलन करतोय. हळूहळू हे आंदोलनं तीव्र होत आहेत. कोल्हापूर येथील तावडे हॉटेल परिसरात आज याच मुद्द्यावरून रास्ता रोको करण्यात आले. दरम्यान यावेळी आंदोलनाच्या व्यासपीठावरून बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झालाय. धनगर समाजाने बकऱ्या पाळणं बंद केलं तर महाराष्ट्रातील जनतेला कुत्र्याचं मटण खावं लागेल असंही ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे आंदोलनाच्या मूळ मागण्यापेक्षा भलत्याच विषयाची चर्चा सुरू झाली. कोल्हापूर येथील तावडे हॉटेल परिसरातून धनगर आरक्षण आंदोलकांसमोर बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय, आमचा धनगर बांधव साधा भोळा आहे. तो नेहमीच कष्ट करत असतो. मेंढ्या चारण्यासाठी तो पायपीट करतो. मेंढ्यांना चारण्यासाठी तो एकदा घरातून बाहेर पडला की तो 6-6 महिने घरी परतत नाही. तो बकऱ्या चारतो म्हणून राज्यातील जनतेला मटण मिळतं. त्यांनी या बकऱ्या चारणं बंद केलं तर लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. आमची मुलं सगळ्यांच्या पाठीमागे फिरतात. आमच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन आम्हाला गुरासारखं मारलं जातं. मला मिळालेली आमदारकी समाजामुळे मिळालेली असल्याचं ते म्हणाले. कोल्हापुरात सकाळी 11 वाजता सुरू झालेलं आंदोलन दुपारी 12 वाजेपर्यंत होतं. दरम्यान राज्यातील इतरही विविध जिल्ह्यांमध्ये धनगर समाजाचं आरक्षण आंदोलन सुरू आहे. खास करून उस्मानाबाद, परळी, बीड, पंढरपूर, लातूर, नेवासा अशा ठिकाणी आंदोलक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
सगळ्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत सगळे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत, आहेत की नाही? आज ती 9-9 महिने घरी येत नाहीत, 10-10 महिने घरी येत नाहीत. काय मेंढपाळ असेल वर्ष वर्ष घरी येत नाही. कुठं आहे त्याला घर, कुठं आहेत बायका पोरं, कुठं आहे त्यांचं शिक्षण, कुठं आहेत शाळेला पोरं? अरे त्यांच्या पाठीमागे पोरं फिरतायत आज 8-8, 10-10 वर्षाची, ती शाळेत नाहीत जात. आम्ही जेव्हा फिरतो भेटतो लोकांना, आम्ही तुमच्याकडे काही मागत पण नाही, तुम्ही आम्हाला काही देत पण नाही. आम्हाला काय मिळतंय? बांधावर गेलं दोपाट्या, रानात पाणी पाजायला गेलं पुला त्यांच्या बंधाऱ्यावरती डोकं फोडायचं, मेंढरं उचलून घेऊन जायचं, मेलेली मेंढरं त्याचं मटण दिलं नाही म्हणून गुरासारखं मारायचं. अरे आम्ही काय केलंय? मेंढपाळाने काय केलंय तुमचं? मेंढपाळाने कधी कुणावरती अन्याय केला नाही. जर चुकून त्याच्याकडून एखाद्या पिकात गेला असेल त्याला सांगा, भरपाई घ्या, तुमचं नुकसान झालं असेल तर. पण तुम्ही गुरासारखं मारताय. म्हणजे एका बाजूला आम्ही या राज्याला, देशाला चांगल्या प्रतीचं मांस मिळावं म्हणून आमचा मेंढपाळ दिवसभरात 35 किलोमीटर चालतोय.
उभ्या उभ्या जेवतोय, हातात भाकरी आहे, तळ हातावरती घेऊन बसून जेवायला सुद्धा त्याला येत नाही, कारण मेंढरं एका जाग्यावरती थांबत नाहीत. अशा मेंढपाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही भूमिका कुणी घेतली नाही आतापर्यंत. आता राज्य सरकारनं रानगे साहेबांनी सांगितल्यापर्यंत आता पहिल्यांदा चांगल्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना चांगल्या आहेत, त्याबद्दल काय आमचं दुमत नाही. पण आता एसटी आरक्षणाची अंमलबजावणी हा आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे. म्हणजे पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढर राखणार नाही. जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. ही परिस्थिती आहे. तुम्ही मारता ना आम्हाला, तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. अरे जर धनगराला तुम्ही मारता, तुमचं आम्ही काय मागत नाही, सरकार कुठली सुविधा देत नाही, आणि या रानातनं फिरत असताना तुम्ही त्याला गुरासारखं मारता, पोलीस त्याची दखल घेत नाहीत, आणि मग जर धनगरांनी मेंढ्या आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर काय होईल अवस्था? लोकांना म्हणजे गोपीचंद काही बोलतो. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती येणार आहे. आणि म्हणून धनगर जमातीनं आज रस्त्यावरती महाराष्ट्रामध्ये सगळे उतरलेत. सगळ्या धनगरांनी ताकद दाखवलेली आहे. कोल्हापूरमधले सगळे धनगर एकत्रित आले, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. राज्य सरकारला मी इशारा देतोय, राज्य सरकारनं धनगर समाजाची तात्काळ योग्य दखल घ्यावी, आजच्या आज ते दाखले रद्द करावेत आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना एसटीचा GR काढण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घ्यावी, हे मी कोल्हापूरमधल्या सरकारला सांगतोय.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.